नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे कारले घेतलेले आहे आणि लोणचं घेतलेलं आहे. बघा आता कारले आणि लोणच्याचा काय उपयोग करणार आहोत. अगदी छान असे हे कारले आहेत. कारले खूप छान असे छोटे छोटे मस्त कारले आहेत. कारले आणि लोणचं, तर त्याच्यासाठी आपण लागणारं साहित्य इथे लसूण घेतलेलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतले, कारले घेतले आणि आपलं जे आपल्याकडे लोणचं आहे, आपलं घरी बनवलेलं जे लोणचं आहे ते घेतलेलं आहे. तर हे बघा, पूर्ण रेसिपी बघा, कारले अजिबात कडू होणार नाही, अगदी छान अशी रेसिपी येणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक. हे बघा, आपण कारले छान असे स्वच्छ, आपण कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता बघा त्याचं खालचं आणि वरचं टोक काढून आपल्याला कारल्याचं जे आहे, तर मी आधी कॅमेरा सेट करून घेत होती आणि बघा अशा पद्धतीने आपलं हे झालेलं आहे. या ठिकाणी आपण हे खालचं डेट आणि वरचं डेट आपण इथे काढून घेणार आहोत आणि असं मध्ये चिरून आणि त्याचे हे बघा अशा पद्धतीने दोन काप करणार आहोत आपण त्याचे. हे बघा अशा पद्धतीने आपण पूर्ण कारले अशा पद्धतीने चिरून घेणार आहोत. सगळ्या कारल्यांचं मागचं आणि पुढचं डेट आपण आणि दोन दोन तुकडे केलेले आहेत. तुम्हाला बारीक काप करायचे असेल तर बारीक काप सुद्धा करू शकतात, पण आपण हे अख्खेच असे ठेवलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण हे सगळे कारले कापून घेत आहोत. आता आपले हे सगळे कारले कापून झालेले आहेत, आपण पूर्ण कारले कापलेले आहेत. हे बघा असे, आणि त्याच्यावर थोडंसं मीठ लावून 5 मिनिटं आपण ठेवणार आहोत. मीठ लावून ठेवणार आहोत आपण त्याला 5-1 मिनिटं. बघा अशा पद्धतीने आपण मीठ लावून ठेवलेलं आहे त्याला आणि ते 5 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत आपण. आणि 5 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत आपण. इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि आपण हे जे कारले आहेत ते थोडेसे वाफवून घेणार आहोत तिथे. असे हे कारले जे आहेत ते आपण इथे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण जे घेतलेलं होतं शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहे, लसूण भाजलेला आहे आणि ते मिक्सरमधून काढून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर असं आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आणि आपले कारले शिजलेले आहेत थोडेसे आणि आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे थोडंसं आणि आपण एका चाळणीत ते कारले काढून घेतलेले आहेत त्याच्यामुळे आपण त्याचं हे बघा अशा पद्धतीने हे कारले काढलेले आहेत. त्याच्या जे मधले बी आहे ते आपण इथे काढून टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने हे जे बी आहे ते थोडंसं तुम्हाला कवळे असले तर राहू द्या, नसले तर काढून टाका. तर आपण जे बाऊल होतं आपण त्याच्यात मीठ टाकलेलं होतं त्या बाऊलमध्ये आपण हे कारले परत असे ठेवत आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने त्याच्यातलं जे कडक बी आहे ते आपण काढून टाकणार आहोत.
पूर्ण बोटाच्या साहाय्याने आपण ते कडक बी काढून टाकणार आहोत आणि खूप छान अशी ही रेसिपी येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण हे जे कारले आहे त्याच्यामधलं आणि आपलं जे हे लोणचं आहे तर लोणच्याचा जो खार आहे तो काढणार आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीने जो लोणच्याचा खार आहे तो आपण इथे टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि ते निघत नव्हतं, खार निघत नव्हता, पण मग मी शेवटी थोडंसं हातानेच त्याचा खार काढलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने मी जो हाताने वरवरचा जो खार होता तो काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे आपल्याला 1-1.5 चमचा असा लोणच्याचा हा जो खार आहे तो लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे लोणच्याचा खार टाकून घेतलेला आहे आणि त्याला तेल असल्यामुळे थोडंसं, आणि आता आपण ते लोणच्याचा खार टाकून आपण 5-1 मिनटं असं मुरवून घेणार आहोत. अजून थोडा वाटला मला तर मी अजून थोडासा खार घेतलेला आहे त्याच्यात. अशा पद्धतीने आपण इथे लोणच्याचा खार टाकलेला आहे आणि जे आहे आपले कारले ते खूप सुंदर असे त्याच्यात आपण तिथे 5-1 मिनटं असे मुरवू देणार आहोत. तर त्याच्यामध्ये पूर्ण त्याचा लोणच्याचा जो आहे अर्क त्याच्यात उतरून जाणार आहे. अशा पद्धतीने मी थोडा आणखीन टाकलेला आहे आणि आपल्याला त्याला आपल्या लोणच्यामध्ये तिखट मीठ सगळं असतं, त्याच्यामुळे आता वरून मीठ टाकायची गरज नाही आहे. आणि बघा पुढे पूर्ण रेसिपी बघा, खूप छान अशी रेसिपी झालेली आहे, होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे कारले आहेत ते असे आपले त्याच्यात आपले अगदी छान असे 5-1 मिनटं आपण मुरू दिलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने इथे कारले असे मुरू दिलेले आहेत. आणि बघा दुसऱ्या बाजूला आता आपण हे दळून घेतलेलं आहे. तुम्हाला म्हटलीच की मी शेंगदाणे, लसूण आणि कोथिंबीर असं हे दळून घेतलं आहे. इथे एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं 1 चमचा तेल टाकणार आहोत आपण.
अरे अरे म्हशीन काय काय कशी.
या ठिकाणी बघा आपण तेल टाकणार, कारण आपल्या लोणच्यात पण तेल आहे. आपण इथे तेलाचा वापर थोडा कमीच करणार आहोत. त्याच्यामध्ये असं छान असं जिरं टाकणार आहोत. हे बघा या ठिकाणी आता आपण जिरं टाकणार आहोत.
हे बघा, आपण असं छान जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं टाकल्यानंतर आपण जे दळलेलं आहे ते टाकायचं आहे इथे. ह्या ठिकाणी आपल्याला जे आहे तर हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. असं छान असं आपण इथे परतून घेतलेलं आहे हे बघा. असं परतून घेतलेलं आहे आपण. थोडंसं आता आपण त्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहोत आणि तिखट मीठ थोडं थोडंच टाकणार आहोत, कारण आपण लोणचं जे आहे त्याच्यात आपलं तिखट आहे, मीठ आहे, त्याच्यामुळे इथे ह्या ठिकाणी मी एक एकच चमचा आपल्याला जितकं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण इथे तिखट टाकलेलं आहे. आणि असं छान असं थोडंसं परतून घेणार आहोत. जे आपण जो मसाला टाकला आहे तो थोडासा असं परतून घेणार आहोत. आणि हा मसाला आपला आता परतला गेला आहे. आता आपण हे बघा छान असं परतलं गेले आहे आणि आपण जे लोणचं लावून ठेवले होते कारल्याला तर ते आपण त्याच्यात आता टाकणार आहोत. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळं ते टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण बघा खूप छान असं आपली कारल्याची भाजी येणार आहे आणि खूप छान अजिबात कडू लागत नाही आणि खूप टेस्टी लागते. आंबट आंबट थोडासा आंबटपणा येतो तिला, कारण आपण जे कैरीचं खार टाकलेला असतो, आमच्याकडे जो कैरीचा जे खार असतो त्याला लोणच्याचा जो खार असतो त्याला खार म्हणत असतात. लोणच्याचं जे त्याच्यातलं हे असतं त्याला आम्ही खार म्हणत असतो आणि तो अशा पद्धतीने टाकलेला आहे. छान अशी ही खूप सुंदर अशी कारल्याची भाजी झालेली आहे. खूप टेस्टी आणि अगदी मस्त रुचकर, अगदी खूप खायला खूप सुंदर लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपली ही कारल्याची भाजी आपण 5 मिनिटं वाफ दाबू देणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आहे तर असं 5-1 मिनिटं, 2-3 मिनिटं आपण इथे हे केले आहे. आणि बघा अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी अगदी कोरडी खूप सुंदर आणि खायला अगदी छान लागणार आहे. तिच्यातलं जे आहे तिच्यात आपल्याला लोणच्याचं जे आहे ते अर्क त्याच्यात उतरलेला आहे. तुम्हाला जर आवडली असेल माझी ही रेसिपी तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा.